समोरच आहे. डाव जर पवार साहेबांना टाकला तर काय म्हणतात, पैलवानानं लंगोटा घातला, पैलवानानं ढाकव घेतलं, पवार साहेबांनी आता नवा डाव काढला, लंगोटा आमच्या बाण घातला, यांच्या हातात बी कवा दरबारातले हुजरे साहेबांनी नवा डाव काढला. अरे गेली चाळीस वर्ष आम्ही यांचा डाव बघत होतो, पण देवाभाऊ नावाचा वस्ताद या महाराष्ट्राच्या मातीत आला आणि बारामतीचा तो पैलवान नव्हता, दुधी भोपळा होता. कुठला पैलवान आलाय? अरे नवं तंत्रज्ञान तुम्ही आणलं, ईव्हीएम मशीन कुणी आणलं? काँग्रेसनं आणलं दोन हजार चार ला. त्यावर तुम्ही निवडणुका लढवल्या, केंद्रामध्ये दहा दहा वर्ष सत्ता तुम्ही वर्ष सत्ता तुम्ही भोगली. राज्य दहा वर्षार गेल्या वेळी निवडून आलं ईव्हीएम मशीन चांगलं. गेल्या वेळी दोन हजार एकोणीस ला तुम्ही सगळे निवडून आला, उद्धव ठाकरेला बिचाराला कळलं नाही, ते मातोश्रीतच बसून होत, त्याला माहीतच नाही बाहेर काय चाललाय खेळ. त्याला दाखवलं गाजार मुख्यमंत्री पदाचं, ते बी गेलं. आपल्या गावाकडे नाही का शे पवार साहेब हुशार, त्याला माहित होतं तो गडी आजारी आहे आणि त्यात आला करून आणल्याही नाही, ते फसलं, ते बिचारा बाहेरच निघालं नाही. मग उद्धव ठाकरे कशावर निवडून आलं तर त्याचं गडी ईव्हीएम वर ते चाललं, काँग्रेसचं ईव्हीएमचं गडी चाललं, सरकार बनवलं ते चाललं. लोकसभेला आणि छप्पन लाख मतं पडतात. माझ्याकडे ती आकडेवारी आहे, मला वाटतं.
आहे, काय गणित बी भारी आहे. ते म्हणले दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये आणि आत्ताच्या विधानसभेमध्ये आम्हाला मतं पडली अठ्ठावन्न लाख, मग आमचं दहाच गडी कसं निवडून आलं? दादाला पडले छप्पन लाख, एकेचाळीसच कसं निवडून आलं? अरे लोकसभेला भाजपला दीड कोटी होती, नऊ निवडून आली. तुम्हाला अठ्ठावन्न लाख मतं पडली, आठ गडी तुमचं निवडून आलं. मग दीड कोटीवाल्याचं नऊ येते ते आणि अठ्ठावन्न अठ्ठावन्न लाखवाल्याचं पवार साहेबाचं आठ गडी निवडून येते ती. तुमचं गडी वाढलं कसं? काँग्रेसला शहाण्णव लाख मतं पडली लोकसभेला, गडी निवडून आलं तेरा, आणि दीड लाख दीड कोटी पडलं, त्याचं गडी किती निवडून आलं? नऊ. भावानो, यांना लक्षात आलं बॅलेट पेपरवरती घोटाळा करता येतो. पूर्वी आपण घोटाळा केला. भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तुमच्या तुमच्या पोटामध्ये कळा उठतेत. तुमच्या पोटात किती जरी कळा उठल्या तर देवाभाऊ नावाचा डॉक्टर आलाय, चुन्याची गोळी देऊन तुम्हाला बरं करतंय. तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. ईव्हीएम वरती घोटाळा होतोय. अरे माझं दोन हजार एकोणीसला मी बारामतीमध्ये उभा होतो, माझं डिपॉझिट जप्त झालं, मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. ईव्हीएम मध्ये जर घोटाळा असता तर माझं डिपॉझिट गेलं असतं का? तुम्ही साधा विचार करा, गेलं असतं का सांगा? जरा तरी जवळ आणून चिटकवलं असतं का नसतं? हा, जरा तरी जवळ. अरे दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तुमचे एकतीस खासदार निवडून आले, तेव्हा ह्यांची स्टेटमेंट काय होती पवारांची? महाराष्ट्र आणि महायुतीचा सुपडा साफ केला. बघा पेपर काढून, बघा युट्यूबवरती बातम्या काढून. महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही, त्यांनी तुम्हाला हद्दपार केलं. चार महिन्यापूर्वी यांची स्टेटमेंट, आणि आता तुम्हाला हद्दपार केलं तर ईव्हीएमच्या मागे पवार दडायला लागले. अरे ईव्हीएम बारकी मशीन आहे, त्याच्या मागे पवारासारखा माणूस दडू शकतो का? पण दडायला लागले. सदाभाऊनी तुम्हाला सांगितलं बॅलेटवरच्या यांना निवडणुका काय पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब एकोणीसशे बावन्न ला लोकसभेला उभा होते, त्यांचा चौदा हजार मतांनी पराभव झाला आणि चौऱ्याहत्तर हजार मतं त्यांनी बाद केली. मतं बाद. हे टगे लोक काय करायचे माहिती आहे का? तुमचं बॅलेटवर आहे, दुसरी टीक मारली, बाद झालं.
चिठ्ठी गिळून खाल्ली, विषय संपला. चिठ्ठी पळवून नेली, विषय संपला. आता यांना यात हस्तक्षेप करता येत नाही. आज हे मीडियामध्ये काय सांगतायत की अमेरिकेमध्ये सुद्धा ईव्हीएम वापरलं जात नाही. किती खोटं सांगायचं बघा. आज देशामधल्या अनेक राष्ट्रांमध्ये ईव्हीएम वरती निवडणुका होत आहेत. त्यामध्ये अमेरिकेमधले काही राज्य आहेत, त्यामध्ये ऑस्ट्रेलिया आहे, त्यामध्ये बेल्जियम आहे, Bulgaria, Switzerland, Canada, Mexico, Argentina, Brazil, Chile, Peru, Venezuela, Namibia, Nepal, Bhutan, Armenia, शेजारचा आपल्या बांगलादेश. आणि याच्यापेक्षा काय, जो राहुल गांधी तुमच्या गावामध्ये येणार आहे त्याच्या आजोळात इटलीमध्ये सुद्धा ईव्हीएम वरती निवडणुका होत आहेत. राहुल बाबाला माझा सवाल आहे, पहिला आजोळला जा, मामाच्या गावाला जा, झुक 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 आगेन गाडी, धुराच्या रेस्या हवेत काडी, पळती झाडे पाहूया आणि मामाच्या गावाला जाऊया. आमच्या लहानपणी आम्ही म्हणत होतो तू विमानातनं जा आणि इटलीमध्ये काय ईव्हीएम मधून मतदान होतंय याचा अभ्यास कर ना. किती या देशामध्ये खोटं पसरवायचं. आपल्याकडे एक म्हण आहे, खरं घरातून बाहेर पडेपर्यंत, चप्पल घालूपर्यंत खोटं गावभर हिंडून येतं. खरं घरातून बाहेर पडेपर्यंत, चप्पल घालेपर्यंत खोटं गावभर हिंडून येतं. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये तसं झालंय. नरेंद्र मोदी साहेबांचं खरं चप्पल घालूस तर राहुल बाबाचं खोटं आकर देशभर पसरतंय. इकडं शरद पवार देवाभाऊचं खरं चप्पल घालूस तर बाहेर पडूस तर शरद पवारचं खोटं आकर महाराष्ट्रभर पसरतोय. असं झालं, तसं झालं, अमुक झालं, तमुक झालं. अरे पारावरती गप्पा मारताना पवार साहेब खतरनाक माणूस आहे, पवार साहेब माणूस हुशार आहे. अरे आतापर्यंत माणूस आहे हे सगळ्या लोकांना माहित होतं. कुणा कुणाला माहित नव्हतं हात वर करा, हात वर करा. सगळ्याला कुणा कुणाला माहित होतं त्याने हात वर करा. तर संपूर्ण राजकारण हे विश्वासघातावरती अवलंबून आहे. याबद्दल महाराष्ट्रातल्या कुठल्याच माणसाच्या मनामध्ये शंका नव्हती. का होती कुणाच्या मनामध्ये शंका? पण शरद पवार हुशार आहे असं सगळी माणसं म्हणत होती. शरद हे सगळ्याला मान्य होतं, पण पवारांची अक्कल सुद्धा संपलेली आहे हे आता मारकडवाडीच्या आंदोलनामधनं माहीत झालेलं आहे लोकांना. बरोबर ना? अरे बाबा, काय आंदोलन तुम्ही करताय, काय प्रक्रिया आहे तुम्ही समजून घ्या. या महाविकास आघाडीच्या नेत्यांना मी आणि सदाभाऊंनी आव्हान केला होता मुंबईमध्ये महात्मा गांधींच्या पुतळ्यांच्या.